सर्वांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. माझं नाव साक्षी आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज स्वामी प्रगटदिन विशेष आमच्या केंद्रामध्ये खूप छान छान सेवा घेण्यात आलेली आहे. जसं की हवनयुक्त स्वामी चरित्र सारामृत पोथी वाचन, स्तोत्र, मंत्र, आरती, मांदियाळी आणि बरंच काही. तर हे केंद्र न्यू पनवेल सेक्टर 5 शेडकेवाडी डीमार्टच्या बाजूला आहे आणि जे कोणी सेवेकरी इथे जवळपास राहत असतील त्यांना हीच विनंती आहे की एकदा तरी या केंद्राला नक्की भेट द्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया आज स्वामी प्रगटदिन विशेष काय काय सेवा घेण्यात आलेली आहे. सर्वांना हीच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जो सगळ्या विश्वाचा अचानक समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारमी निमुदया स्वाहा. त्या महाविष्णूचा अवतार जन जगत अवदना शिवकुमार एकदंत स्पर्शधार आज्ञा जयाची स्वाहा. त्या मंगल साष्टांग नमन केले करुणे मागे वरदान नाशक अविद्यानक छेदक त्या असद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य स्वाहा. देवी असती माता पिता त्याची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वार दत्तात्रय निमियाला स्वाहा. तर संस्थापन करणं.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। क्लीं चामुण्डाय विच्चे। ओम ऐं ह्रीं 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 क्लीं चामुण्डाय विच्चे।
यवने पुशिले स्वामी कहारे अक्कल कोटी पहारे समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरयारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या.
विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ओम ऐं चामुण्डाय विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय।
श्री दत्तात्रय आरती अवधूता पती काकारात्मज श्री
अध्याय श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षाचे शशिकार वाढते उत्तर तसे स्वामित्र्य ताज्या वाढले. द्वादश आणि श्रीपाद दत्त राहतात कपट पासून पंधरावे होते ते सेविका नित्य त्रास द्यावा गणपती स्वाहा. नाना प्रकारापूर्वी करी सर्वांचा अभिमान तरी बालकरी पूर्ण विश्वास होता तियेचा.
तर मंडळी, ही होती आज स्वामी प्रगटदिन विशेष आमच्या केंद्रातील सेवा. तर तुम्हा सगळ्यांना ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की करा, ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. आणि हो, आज स्वामी प्रगटदिन विशेष तुम्ही तुमच्या घरी किंवा केंद्रामध्ये काय काय नवनवीन सेवा केलेल्या आहेत ते मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.